म्हणून आम्ही म्हणत होतो की एक महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा.
आता अध्यक्षांचं आम्हाला ऐकावं लागतं. आमचे बावनकुळे साहेब आमचे अध्यक्ष आहेत, ते सांगतात, मला ऐकावं लागतं. तसं माननीय नानाभाऊंनी खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्ष नेत्याची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे त्यांना तो मांडू द्यायला पाहिजे होता. पण मला असं वाटतं की जसं पक्षामध्ये देखील तुमच्यावर अन्याय होतोय विजय भाऊ, हा.
पासून हा विदर्भाचा विषय सत्तारूढ पक्षाने मांडल्यामुळे आम्ही मांडला नाही. आणि सन्माननीय अर्थमंत्री महोदयांनी काल BSc मध्ये सांगितलं की आम्ही हा प्रस्ताव वेळ नसेल तर विड्रॉ करतो. आता अध्यक्षमध्ये अजून हाऊस सभागृह संपलेलं नाही, सभागृह संपलेलं नाही, त्यामुळे order of the day मध्ये आजही आहे आणि त्याची चर्चा होणार आहे असं गृहीत धरून आम्ही सगळे बसून आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात. तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता 10 दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून 2 प्रस्ताव, इकडून 1 प्रस्ताव किंवा इकडनं 2 प्रस्ताव तिकडनं 1, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की एक महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा.
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा. आणि अध्यक्ष महोदय, दुसरं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विदर्भाच्या बद्दल उत्तर तर आलंच पाहिजे, तो विदर्भाचा अधिकार आहे. म्हणून आम्ही विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर साहेबांना सांगितलं की तिथं तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव मांडा. आज सकाळी त्यांनी तो मांडलाय.
त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मला अनेकांनी, मला प्रसाद लाड साहेबांनीच मगाशी सांगितलं, तेव्हा आम्ही दोघंही होतो, ते येऊन सांगत होते की अतिशय चांगल्या पद्धतीनं विदर्भातले प्रश्न मांडण्याचं काम सन्माननीय सदस्य हे प्रवीण दरेकर साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तिथं उत्तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब देणार आहेत. ते उत्तर काही विधान परिषदेपुरतं नाही, अख्ख्या विदर्भाच्या जनतेच्या करता ते उत्तर त्यांचं आहे आणि इथं कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातलं उत्तर आहे.
चला रिप्लाय.
आणि मी नाही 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 आणि अध्यक्ष महोदय जयंतराव, नाही नाही, मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देतो, अनेक वेळा आता आपण जसा पहिला आपण प्रस्ताव दिला, आमचा प्रस्ताव हा शेतकऱ्यांबद्दल होता तरी तुम्ही दिला ना शेतकऱ्यांचा प्रस्ताव, असंच असतं.
नाही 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 नाही, बसा बसा देशमुख साहेब, नंतर. नाही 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 नाही, उद्या. हा,
त्यामुळे जयंतराव, म्हातारी मेल्याचं दुःख आहेच, पण म्हातारी मेल्याच्या दुःखापेक्षा काळ सुखावतो याचं दुःख जास्त आहे की विरोधी पक्षाला विदर्भाचा विसरच पडावा विदर्भात येऊन, याचं दुःख अधिक आहे. पण काही हरकत नाही, आम्ही विसरणार नाही विदर्भाला.
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
आता उत्तर आहे का? आधी उत्तर आहे का? आता उत्तर आहे का? आता उत्तर आहे का ना?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.